नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत का? चला मग बाळांनो, आज आपण आहे ना उन्हाळा स्पेशल दही भात बनवू. आणि दही भात ना बाळांनो लई सोपा आहे बनवायला, दहाच मिनिटात फटफट तयार होतो. हे दही भात आहे ना बाळांनो, उन्हाळ्यामध्ये ना तुम्ही आवर्जून खा. आणि ह्यो कसं आहे, दही भात खाल्ला ना मग आपल्या शरीराला थंडावा देतं आणि पचन पण चांगलं होतं. आणि आज ही रेसिपी आहे ना खूप पौष्टिक आहे बरं का. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. ह्या बाउलमध्ये ना एक वाटी शिजवलेला भात घालू. हे दही भात बनवताना ना भात असा चांगला मऊ असा लुसलुशीत शिजवायचा. शक्यतो आहे ना दही भात बनवताना ना बारीक आकाराचा तांदूळ घ्यायचा आणि कणीचा आहे ना दही भात खूप छान लागतो बाळांनो. एक वाटी तांदळाला एक फुलपात्र दही घालायचं आणि हे रात्रीच लावलेलं दही ताजं ताजं आहे, जास्त काय आंबट नाहीये. आणि तुमचं दही आहे ना आंबट असलं ना तर तुम्ही पाव वाटी दूध घाला, मग आंबटपणा आहे ना कमी होतो. चवीप्रमाणे मीठ घालू, थोडी हिरवी कोथिंबीर घालू. हे तडका पळीमध्ये ना मी चमच्याभर तेल कडक गरम करून घेतलंय. याच्यात आहे ना ही मोहरी घालू, हे जिरे घालू, हे हिंग घालू, कढीपत्ता घालू, ही एक हिरवी मिरची. तर आपला तडका तयार आहे, आता याच्यात घालू. आणि याला आहे ना चमच्याने असं मिक्स करून घेऊ. आपला दही भात आहे ना तयार झाला. या बाळांनो खायला. तुम्हाला ना बाळांनो मी दही भात खाऊन दाखवते. लय भारी झालाय बाळांनो, एकच नंबर झालाय. उन्हाळ्यामध्ये ना ह्यो भात आहे ना दही भात, तुम्ही नक्की बनवा आणि खाऊन बघा, लय भारी झालाय. माझा तर लय भारी झालाय. माझा दही भात आवडला असता ना तर लाईक करा आणि शेअर करा, चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा.
बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. आणि हे दही भात आहे ना तुम्ही नक्की बनवून खा आणि तुमचा दही भात कसा झाला आजीला सांगायला विसरू नका, कमेंट करून आहे ना नक्की सांगा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.